त्या ज्या निविदा आल्या त्या निविदेवर सर्व उपस्थित संचालकांच्या सह्या आहेत. निविदा रकमा ज्या दिल्या त्याच्यावर विरोधी संचालक, आरोप करणाऱ्या संचालकांच्या सुद्धा सह्या आहेत. ही खरेदीची निविदा झाली, परंतु कोणती संस्था असेल, राज्य संस्था असेल, शिक्षण संस्था असेल, दुसरी कोणती संस्था असेल, आज तुम्ही आवट्यासला काम करता सर, वाणी साहेबांनी सोसायटीत काम केलं, आपण सोसायटीत काम करता, कोणत्या संस्था ट्रस्टमध्ये काम करता. निविदा म्हणजे ही तारीख ते ही तारीख, त्या तारखेपर्यंत ज्यांनी मोरबंद निविदा दाखल केल्या, बांधकामाच्या असो जमीन विक्रीच्या असो, त्यांचाच विचार केला जातो. निविदा संपल्यानंतर ती निविदा मोठी जास्त किमतीची होती, सोयीची होती, कमी होती, याचा विचार केला जात नाही, कायद्याने करता येत नाही. किरण दाते व जितेंद्र पवार बेले येथे त्यांनी जागा दाखवली, नगर कल्याण हायवे लगत बेले बाजार तळ, आता बेलेची लोक असतील, मंडळी आहेत, आपण इथं आम्हाला सांगतो. जमीन 83 गट नंबर 83चा 5, त्याची किंमत त्यांनी सांगितली 5,57,75,870, म्हणजे कसे लाख पडलं, ठीक आहे, 83 गुंठे बेल्याला बरं का, कशी 7 लाख गुंठा, 7 लाख रुपये गुंठा, कुठं बेला आनेला. हा, नंतर सुनील विठ्ठल गुंजाळ, मुप बेले, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, हे गुळुंचवाडीचेच ना सुनील विठ्ठल, तेच असतील बेल्यात जवळ. 27 गुंठे जागा, त्यांनी रेट सांगितला 8 लाख रुपये प्रति गुंठा. किती? 8 लाख. नंतर सुनील सीताराम आरोटे, मुपो बेले, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नगर कल्याण हायवे लगत 84 गुंठे आण्याला, आणे हद्द संपल्यावर, गाव संपल्यावर तिथं आहे 7-12 पण आपला आहे, तर आण्याला 2 3 ती 5 लाख रुपये गुंठा सांगितलं आण्याला, म्हणजे गाव सोडल्यानंतर. नंतर आनंद राजेंद्र कोठारी, वारुवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, narayangaon Manjarwadi road लगत पुणे नाशिक हायवे पासून अर्ध्या किमी अंतरावर आणि अष्टविनायक रोडला लागून, जेजुरी अष्टविनायक जो आहे, 10 एकर जागाचे जे आहेत त्याचा रेट त्यांनी दिला, याचा कोट केला प्रति गुंठा 8,50,000 रुपये. किती निविदेत. नंतर अभय दिलीप कोठारी, मुप वारुवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, narayangaon जुना पुणे नाशिक हायवे रोडला लागून, तो पण अष्टविनायकला लागून, नाही मला वाटतं इथे लागून, हा 80 गुंठे, हा पुन्हा नाशिकला आहे लागून 80 गुंठे 2 एकरचे, 1 2 3 20 लाख रुपये गुंठा. किती? 20 लाख रुपये गुंठा. नंतर आनंद राजेंद्र कोठारी, मुप वारुवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, narayangaon Manjarwadi road लगत अष्टविनायक रोडला लागून, अष्टविनायक रोडला लागून या 143 गुंठे 15 लाख रुपये गुंठा. किती?
या निविदेशिवाय कोणत्याही निविदा प्राप्त झाल्या नाही. सगळ्यात महत्त्वाचं ते मुदत संपली आणि सगळ्यांच्या पुढे टेंडर ते ओपन केले. सर्व संचालकांच्या टेंडरवर त्या याच्यावर सह्या आहेत. तर त्या जागा ज्या इथं दिल्यात त्या जागा सर्व संचालकांनी समक्ष स्थळपाणी करावी, जागेवर जावं, कोणती जागा कशी आहे हे पाहावं असं ठरलं. आणि मग त्याप्रमाणे वाटाघाटी करण्यासाठी त्यांना नंतर कळवावं, पण प्रथमतः आत्ता न बोलवता टेंडर ओपन केले. प्रथम पहिल्या जागा बघाव्या कशा आहेत त्या. 22/8/24 रोजी मीटिंगमध्ये ठरल्यानुसार सन्मान्य तक्रार करणारे, आरोप करणाऱ्या विरोधी संचालकासह सर्व संचालकांनी या सर्व जागांची स्थळ पाहणी केली 22/8/24 रोजी. त्याच्यावर त्यांच्या सह्या आहेत स्थळ पाहणीच्या. शासनातर्फे मान्य असिस्टंट रजिस्ट्रार साहेब कोऑपरेटिव्ह सोसायटी जुन्नर गजेंद्र देशमुख साहेब हे आपले सन्मान्य संचालक असतात पदसिद्ध. मग त्यांना देखील याची माहिती दिल्यानंतर त्यांनी 16/12/24 रोजी शासनाच्या वतीने असिस्टंट रजिस्ट्रार म्हणून या कॅपॅसिटीत आपण पण त्यांना प्रस्ताव दिले, त्यांनी सुद्धा त्या जागेंची स्थळ पाहणी केलेली आहे. त्या स्थळ पाहणी अहवालामध्ये जो निष्कर्ष काढला, जो अभिप्राय दिलाय assistant registrar cooperative society Junnar यांनी, की मालकी हक्काने जागा जमीन खरेदी करणे गरजेचे व आवश्यक आहे असे प्रथम दर्शनी दिसून येते. बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आवक होत असल्याने शेतकऱ्यांच्या दृष्टीने सोयीचे होईल. तसेच सदरची जागा समतल आहे, तसेच narayangaon उपबाजार आवारापासून पुणे नाशिक हायवेपासून जवळ असल्याने शेतकऱ्यांच्या दृष्टीने सोयीची आहे. म्हणजे आता जी हे करतो ती मालकी हक्काने जागा जमीन खरेदी करण्यास मान्यता देण्यास हरकत नाही असे माझे मत आहे. त्या ठिकाणी माऊली खंडागळे, भास्कर गाडगे बरोबर ना, यांनी सांगितलं की narayangaonला अजून 2 जागा आहेत आणि त्या जागा बघून घ्याव्यात. आणि त्यामुळं आम्ही संचालकांनी सगळ्या विषय वाटाघाटीचा असताना देखील वाटाघाटी न करता विषय स्थगित ठेवून मग तुषार शेठ म्हणले सगळी चर्चा झाली आमची, म्हटलं जर चांगली जागा मिळत असेल, स्वस्त मिळत असेल तर माऊली खंडागळे म्हणतात, भास्कर शेठ म्हणतात त्या जागा बघून घ्याव्यात असं आमचं ठरलं. मग चर्चा करण्यात आली. त्यानंतर सर्व संचालकांमध्ये चर्चा विनिमय होऊन असे ठरले की उपस्थित संचालकापैकी अर्ज आल्या व्यतिरिक्त, लक्षात घ्या, अर्ज आल्या व्यतिरिक्त म्हणजे निविदा प्राप्त झाल्या व्यतिरिक्त अजून जागा सुचवल्याने सदर जागांची देखील स्थळ पाहणी दिनांक 12/9/24 रोजी करण्यात यावी व त्या पाहणी कामी सर्व संचालकांनी उपस्थित राहावे. सदर जागांची पाहणी केल्यानंतरच सदरचा विषय चर्चेसाठी पुढील सभेत ठेवण्यात यावे असे सर्वांचे ठरले. सूचक तुषार शिवाजी थोरात, अनुमोदक पांडुरंग बाबुराव गाडगे. आणि नुसतं नाही, त्याच्यावेळी याच्यात असेल कदाचित भास्कर शेठ गाडगे म्हणाले की जर 12/9ला पाहणी करायला कोणी आलं नाही त्याचा विचार कोणाचा होणार नाही, कोणाचं मत ऐकलं जाणार नाही.
त्यामुळे सगळ्या संचालकांनी काळजीपूर्वक जागा बघायला या, हे निविदेनंतरच्या जागा बघायला या. त्याप्रमाणे 29 सप्टेंबर 2024 ही सगळ्यात महत्त्वाची मिटिंग आहे. यावेळी त्या जागा सन्मान्य संचालकांनी सुचवलेल्या पाहण्यात आल्या, पूर्वी जागा पाहिल्याच होत्या आणि मग ह्या दिवशी मिटिंग वाटाघाटीसाठी बोलवण्यात आली. त्यावेळी आपले सन्मान्य संचालक भास्कर गाडे, माऊली खंडागळे इथं त्याने आले. त्यांनी सांगितलं चला. मग ते तोडकरी म्हणून कोण एजंट होते गृहस्थ, त्यांच्याबरोबर आम्ही सगळेजण गेलो हायवेला.